नमस्कार मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे YD Baba Ke Bol या युट्यूब चॅनलवरती. आमचं नाशिक लय भारी, आमचं पुणे लय भारी, आमचं मुंबई लय भारी, सगळंच लय भारी, पण सगळ्यात जगात भारी ते आमची नगरी. आणि म्हणूनच आज नगरमधले सगळेच इन्फ्लुएन्सरला घेता घेता आज आपण आलेलो आहोत Aditya Dere यांना. थोडक्यात Aditya Dere एक ब्रँड, त्यांनाच आपल्या पेजवरती घेऊन आणि मनसोक्त गप्पा मारायला, खास करून असे मुद्दे जसं की आदित्यची जीएफ आहे की नाही, त्याच सोबत आदित्य महिन्याला किती पैसे कमवतो, त्याच सोबत इंस्टाग्राम असेल किंवा युट्यूब असेल याच्यावरती ग्रोथ कशी करायची, या सगळ्या गोष्टींच्या टिप्स आज आपल्याला Aditya Dere सोबत या ठिकाणी डिस्कस करायच्या आहेत. तर चला तर मित्रांनो, सुरुवात करूया, आदित्यला स्वागत करू.
अय पोरा पोरींनो सगळ्यांना, आज तुम्ही मला इंस्टाग्रामवर बघत आहे आणि आपले माईक तिकडच आहे. माईकचा विषय होता ना आपला. <laughs>
एक नंबर भाई, म्हणजे आम्हाला इतकं टेन्शन आहे काय सांगावं आता की आम्ही आमचे माईकच लावले नाही, बिना माईक लावता आपण.
नाही नाही, बंद नाही करत आहे. Aditya Dereचा काही ना काही कुटाणा होत राहतो. इथं व्हिडिओ सगळं शूट झालं आणि जस्ट आम्हाला असं कळालं का आम्ही माईकच जोडलेला नाही. कसा वाटला माझा पहिला एक्सपिरियन्स?
नाही जबरदस्त यार. असं आम्हाला भले लाखो लोक फॉलो करू द्या, पण आमच्याकडून पण चुका होतात.
एवढं खरं आहे भाऊ.
तर नमस्कार मित्रांनो, YD talk मध्ये आज आपण आलेलो आहोत Aditya Dere यांच्यासोबत. ब्रँड तो ब्रँड, नगरमध्ये नगरी मात्र थोडीशी जगा वेगळी. सॉरी बरं का, राग आला असेल तर, कारण संपूर्ण महाराष्ट्रातून आपल्याला सगळेजण फॉलो करताय. पण मित्रांनो, आता आपण नगरमधले काही इन्फ्लुएन्सरचे पॉडकास्ट घेतो आणि त्यामध्ये आदित्य डेरेचा नाही घेतला म्हणजे लोकांना रागच येणार ना, म्हणून आज आपण आलेलो आहोत Aditya Dere सोबत. तर Aditya Dere, तुमचं खूप खूप स्वागत आहे आमच्या या YD talk मध्ये. तर चला आज आपण यांना आहे ना काही प्रश्न विचारायला सुरुवात करूया. तर आदित्य, तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर आता पहिला प्रश्न असा आहे सगळ्यांच्या मनामध्ये, तुमच्या जीएफ बद्दल तुम्ही आता बोलणार आहे की शेवटी बोलणार आहे?
बद्दल तुम्ही विचारशाल तेव्हा सांगा ना, आता काय सांगू तुम्ही. प्रश्न हे विचारणार आहे, त्याच्यामुळं जे काय असेल ते त्यांनाच माहिती आहे. मी फक्त आलेलो आहे उत्तर द्यायला, बस. इथं फक्त प्रश्न उत्तराचाच खेळ चालणार आहे.
काय बोलतोय लेका, आत्ताशी 16 वर्षाचा आणि हा एक तर पैसा पण भयंकर छापतोय, 2.5-2.5 3-3 लाखापर्यंत फॉलोअर्स घेऊन आलाय. पण जाऊ द्या मित्रांनो, तुम्हाला खरंच माहित होतं का याचं वय 16 वर्ष आहे म्हणून?
ते त्यांनाच माहिती. वय म्हणजे माझं खरंच लय कमी आहे, जेवढं आहे तेवढं आहे. आणि कमी वयात जास्त प्रगती, ते असं झालं नाही का, काय म्हणत्या, कीर्ती छोटी मूर्ती मोठी आहे ना काहीतरी, तसं झालं.
हा, ती मूर्ती लहान कीर्तिमान, बढिया.
हा हा, असंच काहीतरी.